महाड MIDC परिसरातील नाल्यात केमिकलचे पाणी. कुसगाव फाट्याजवळील नाल्यात केमिकलचे पाणी सोडल्याने नागरिकांच्या जीवाशी खेळ सुरू. प्रदूषण महामंडळ प्रदूषण रोखण्यात निव्वळ अपयशी. महाड तालुक्यातील औद्योगिक परिसरामध्ये प्रदूषणाचा नंगानाच सुरू आहे. आज महाड औद्योगिक परिसरातील कुसगाव फाट्याजवळील एका नाल्याजवळ अज्ञात कंपनीनं नाल्यामध्ये केमिकल सदृश पाणी सोडलंय. या घटनेमुळे परिसरातील नागरिकांच्या आरोग्याशी खेळ सुरू असल्याचं चित्र दिसत आहे. अशा घटनांकडे प्रदूषण नियंत्रण महामंडळ लक्ष देईल का, असा संतप्त सवाल नागरिक विचारतायत. महाड औद्योगिक वसाहतीमधील काही कारखाने दिवसाढवळ्या उघड्यावर केमिकल सोडत असल्याचं समोर येत आहे. परंतु प्रदूषण महामंडळ हातावर हात ठेवून का बसलंय, असा देखील खडा सवाल नागरिक विचारतायत. सदरील घटनेकडे संबंधित अधिकारी लक्ष देऊन प्रदूषणाचा नंगानाच थांबवतील का, हे पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. Swaraj Darshanसाठी संपादक तुकाराम साळुंके, महाड, रायगड.